An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Teecha Jaagar news.
सुधीरदादांना मोठ्या मताधिक्याने विजयी करू, शिवाजी डोंगरे. माधवनगरमध्ये प्रचार प्रसंगी पाठी पाठिंबा जाहीर. सांगली येथे दिनांक दहा रोजी सांगली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करू, माधवनगर आणि परिसरातील त्यांना विक्रमी मताधिक्य देऊ, अशी ग्वाही भारतीय जनता पक्षाचे नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी दिली. आमदार गाडगे यांच्या प्रचारार्थ आज माधवनगरमध्ये कार्यक्रम झाला. प्रचार फेरी निघाली त्यावेळी डोंगरे यांनी आमदार गाडगे यांना पाठिंबा जाहीर केला. डोंगरे यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवाजी डोंगरे म्हणाले, सुधीरदादा गाडगीळ यांनी या मतदारसंघात गेल्या दहा वर्षात अनेक विकास कामे केली आहेत. माधवनगर आणि परिसराचा विकासही दादांच्यामुळे झालेला आहे. उप- उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह सुधीरदादांना पूर्ण पाठिंबा देत आहे. त्यांना या परिसरातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळावं याकरता संपूर्ण नियोजन यापुढे केले जाईल. आमदार गाडगीळ म्हणाले, शिवाजी डोंगरे यांनी घेतलेला हा निर्णय भारतीय जनता पक्ष तसेच महायुतीला बळकटी देणार आहे. ते भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि त्यांनी योग्य तो निर्णय घेतलेला आहे. यापुढे सर्वजण एक दिलाने काम करून या मतदारसंघाचा आणखी विकास घडवू. यावेळी माधवनगरचे माजी सरपंच, उपसरपंच सचिन पाटील, देवराज बागल, किरण भोसले, अतुल माने तसेच भारतीय जनता पक्षाचे आणि डोंगरी समर्थक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली भारतीय जनता पक्षाचे नेते आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी रविवारी आमदार सुधीरदादा गाडगे यांना पाठिंबा जाहीर केला. त्यावेळी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सबस्क्राईब करा Teecha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.